पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
एक दो तीन चार, राजू दादा के चेले होशियार, शोर मच गया शोर देखो आया माखन चोर.
येताय ना, यायलाच लागतंय. अमृता खानविलकर, सिने अभिनेत्री डेझी शहा, आमच्या पप्पाने गणपती आणला साईराज केंद्रे एकाच व्यासपीठावर. भाजपा जनसुराज्य महायुतीच्या दहीहंडी सोहळ्यास येणार आपल्या मनोरंजनासाठी. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की भारतीय जनता पार्टी जनसुराज्य पक्ष आयोजित दहीहंडी सोहळा बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी रुद्र पशुपती मैदान, Miraj, Pandharpur road, civil hospital समोर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. जनसुराज्य पक्षाचे संस्थापक माननीय विनयजी कोरे सावकार यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा पार पडणार असून महाराष्ट्रातील साहसी गोविंदा पथकांना आमंत्रित करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव भव्य दिव्य नेत्रदीपक असा सोहळा मिरजेत रंगणार असून या सोहळ्यासाठी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री आता वाजले की बारा लावणी फेम अमृता खानविलकर, हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री डेझी शहा, आमच्या पप्पाने गणपती आणला फेम लिटल इन्स्टास्टार साईराज केंद्रे यांना निमंत्रित करण्यात आले आहे. मराठमोळ्या गाण्याचं नृत्य आविष्कार, हिंदी गाण्याची मेजवानी आणि इन्स्टास्टारची झलक आपणास पाहावयास मिळणार आहे. तब्बल 1,55,999 रुपयांच्या बक्षिसाची रक्कम बक्षीस म्हणून ठेवण्यात आली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी सरचिटणीस अजा मोर्चा माननीय मोहन वनखंडे तसेच जनसुराज्य पक्ष युवा प्रदेश अध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या वतीने आपणास आग्रहाचे निमंत्रण देण्यात आले आहे. मग येताय ना आणि यायलाच लागतंय. भाजपा जनसुराज्य पक्ष आयोजित दहीहंडी सोहळ्यास 2024 बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
शहरामध्ये सलग दुसऱ्या वर्षी भारतीय जनता पार्टी जनसुराज्य आणि महायुतीची ही पश्चिम महाराष्ट्रातली एक मोठी दहीहंडी म्हणून आपण गेल्या वर्षी सुरुवात केली आणि खरंच गेल्या वर्षी सांगितल्याप्रमाणे आपण मोठी दहीहंडी साजरी केली. तोच उत्साह घेऊन आम्ही यावर्षी दुसरी दहीहंडी दुसरं वर्ष 4 सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी 5 वाजता रुद्र पशुपती मैदान, जे गेल्या वर्षी झालेली दहीहंडी ठिकाणी त्याच ठिकाणी आयोजित केलेली आहे. ही महायुतीची दहीहंडी असल्याने भारतीय जनता पार्टी जनसुराज्य त्याचबरोबर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे, शिवसेना शिंदे गटाचे, RPI, Rasap किंवा शेतकरी संघटना जी सदाभाऊंची आहे, अशा सर्वच पक्षाच्या आपण मान्यवरांना इथं निमंत्रित करतोय. त्यासाठी विशेषतः आमचे नेते विनयजी कोरे साहेब हे उपस्थित राहणार आहेत.
खरं तर आपण 30 तारखेला दहीहंडी घ्यायची ठरवली होती, पण पावसाचं वातावरण असल्यानं आणि 2 तारखेला उद्या वारणानगरला विनय कोरे साहेबांच्या इकडं या भारताच्या महामहिम राष्ट्रपती मुर्मू मॅडम येत असल्यानं आपण ती 30 तारखेला दहीहंडी 4 तारखेला घेतलेली आहे. परंतु या 4 तारखेला घेत असताना आम्ही नियोजन करत असताना आमचे सहकारी मित्र समीदादा कदम, महादेव नागपूर्णे आणि या जनसुराज्य शक्तीचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सगळा युवक वर्ग हा उत्साहामध्ये कामाला लागलेला आहे. आणि हे नियोजन करत असताना गेल्या वर्षीचा अनुभव घेता आम्ही हे संघ लोकलचेच शिरोळ तासगावचे आम्ही बोलवलेले आहेत आणि या संघामध्ये चुरस निर्माण करून लोकांच्यामध्ये एक आनंद आपल्या स्थानिक कलाकारांना मिळावा याचाही आम्ही उपयोग करून घेतलेला आहे. या याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की महिला वर्ग आपल्या ह्या दहीहंडीला बहुसंख्य उपस्थित राहतो, त्यासाठी त्यांची वेगळी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि ज्याच्यामध्ये चंद्रा फेम असणारी गाण्यावरती मराठी चित्रसृष्टीतील सर्वात आता प्रसिद्ध असणारी अभिनेत्री अमृता खानविलकर यांचा डान्स परफॉर्मन्स असणार आहे. त्यांचे 3 डान्स आपण या कार्यक्रमामध्ये ठेवलेले आहेत. त्याचबरोबर जय हो पिक्चरमध्ये सलमान खानाबरोबर असणारी त्यांची जी अभिनेत्री आहे डेझी शहा, रेस देई या हिंदीमध्ये बॉलिवूडमध्ये ज्या आता नामवंत असणाऱ्या अभिनेत्री डेझी शहा यांनाही आपण मिरजेमध्ये पहिल्यांदाच आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर आपली आपली कलेक्टर नावाची जी सिरियल आहे महिलांमध्ये खूप आता फेमस असलेली, त्यातली शिवानी नाईक आणि रोहित परशुराम हे उपस्थित राहत आहेत. आणि लहानापासून वृद्धापर्यंत एक छोट्या चिमुकल्यानं गेल्या वर्षी ज्यांनी गाणं फेम केलं की आमच्या पप्पांनी गणपती आणला, तो फेम विद्यार्थी जो लहान साईराज केंद्रे हाही या त्यामध्ये उपस्थित राहणार आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असे कलाकारही या आपलं मनोरंजन करण्यासाठी येत आहेत. ग्रुप डान्स पुण्याचा आणि मुंबईचा महिलांचा ठेवलेला आहे. एकूणच काय तर मला वाटतं की मिरजमध्ये अशा विविध पद्धतीनं ही दहीहंडी तरुण वर्गाला, महिला वर्गाला आणि सर्वांनाच लहानापासून वृद्धापर्यंत सर्वांनाच याच्यामध्ये आनंद, म्हणजे हा गोकुळ काल्याचा हा गोकुळाष्टमीचा जो सण आहे, उत्साह आहे, गोविंद आलारे म्हणून आपण ज्याची आनंद घेतो तो तरुण वर्गाबरोबर महिला आणि वृद्धापर्यंत, लहान पालकांपर्यंत हा त्याचा आनंद घेता यावा या दृष्टीने आम्ही सगळे नियोजन केलेलं आहे. सर्व नियोजन आमचं चालू आहे आणि चांगल्या पद्धतीनं गेल्या वर्षी ज्या ताकदीनं ज्या मोठ्या प्रमाणात झाली त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात यावर्षी दहीहंडी करण्याचा उत्साह आम्ही केलेला आहे. सर्वांना आपल्या माध्यमातून मिरज मतदारसंघातीलच बरोबर जिल्ह्यातील आणि आसपासच्या जिल्ह्यातील जवळच्या खेडेगावातील लोकांना मी आपल्या वतीनं आपल्या माध्यमातून सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देईन की बुधवारी 4 सप्टेंबरला सायंकाळी 5 वाजता रुद्र पशुपती मैदान येथे होणारी भारतीय जनता पार्टी, जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या दहीहंडीसाठी आपण सर्व पत्रकार बंधू, नागरिक आणि सर्व माझ्या तरुण मित्रांनी उपस्थित राहावं असं आपल्या माध्यमातून सर्वांना नम्र आवाहन.
राघू पिंजऱ्यात आला, राघू पिंजऱ्यात आला.
रात रंगी रती रंगुली.
भव्य दिव्य दहीहंडीसाठी मी येत आहे बुधवार दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी, वेळ संध्याकाळी ठीक 6 वाजता.
See you all there in full energy at Guru Murti Mutt Ground, Miraj.